कपिल पाटीलजी, विरोधक म्हणून आपली प्रतिक्रिया या सगळ्यावरती.
नाही, सरकार कोणाचंही असो, शिक्षणाकडे कमालीचं दुर्लक्ष होतं आणि त्यातही ग्रामीण, आदिवासी, दुर्गम भागातील विद्यार्थ्यांकडे कुणाचंही लक्ष नाही. भाषेच्या बाबत आपण जितके संवेदनशील आहोत तितकं शिक्षणाच्या प्रश्नावरती आणि गरिबांच्या शिक्षणाच्या हक्काबाबत आपण नाही आहोत, बिलकुल नाही आहोत, ही स्थिती आहे. साकवून सुद्धा नाही म्हणून पडलेल्या झाडाच्या फांदीवरनं मुलं जातात, टायरच्या ट्यूबवर बसून जातात, छोटे तराफे बनवून जातात. अशी एक नाही असंख्य उदाहरणं आहेत. पट कमी आहे म्हणून सरकार शाळा बंद करायला जितकी उत्सुक असते, पण तिथे कोणतीही साधनं प्रवासाची नाहीत.
हम्म
त्या गावातल्या, त्या पाड्यातल्या, त्या खेड्यातल्या मुलांच्या शिक्षणासाठी सरकार काही करायला तयार नाही, वस्तुस्थिती आहे.
हम्म
आणि भाषेच्या प्रश्नावर हिंदीला आपण विरोध केला, आपलाही विरोध होता, सगळ्यांचाच विरोध होता, परंतु भाषेच्या प्रश्नावर आपण जितके संवेदनशील आहोत, ते किमान प्राथमिक शिक्षण जो कायद्याने अधिकार आपल्याला मिळालेला आहे, संविधानिक अधिकार, त्याबाबत मात्र ना विरोधी पक्ष बोलत ना सरकार पक्ष बोलत.
हम्म हम्म हम्म
आणि सरकार बदलली तरी प्रश्न तिथेच कायम राहतात.
हम्म
उलट गरिबाचं शिक्षण, अनुदानित शिक्षण संपवण्याचा जो अजेंडा आहे तो कायम आहे.
हम्म
आपण आता हिंदीबाबत इतकं बोललो, म्हणजे हिंदी कोणी लादली, या सरकारने की मागच्या सरकारने, याच्यात ते वाद घालतायत. परंतु मी स्वतः सभागृहात ज्यावेळेला आमदार होतो आणि सातत्याने सांगतो की N E P twenty twenty तुम्ही फेटाळून लावा, महाराष्ट्राचं स्वतःचं धोरण निश्चित करा, गरिबाच्या शिक्षणाची तरतूद करा, शाळांना किमान शिक्षक द्या, तर ते काही केलं नाही. उलट शिक्षक कमी केले गेले आहेत. एक शिक्षकी शाळा सुद्धा आता बंद करून कमी पटाच्या शाळा एकत्रीकरण करणं आणि त्यांना म्हणे आम्ही मोटारी नेऊ.
हम्म
आता कुठल्या मोटारी नेणार आहात तुम्ही? साकव झालं तर साकवरनं काय मोटार जाणार आहे काय? साकव झालं तरी अडीच किलोमीटर चाललं चालावं लागणार आहे त्या आदिवासी भागातील मुलांना.
खरंय.
ही स्थिती आहे आणि कमालीचं दुर्लक्ष आहे गरिबाच्या शिक्षणाबद्दल. कोणतेही सरकार येवो, त्यांच्या प्रायोरिटीमध्ये, त्यांच्या अजेंड्यावरती तो नाही आहे. उलट खाजगीकरणाच्या माध्यमातून, व्यापारीकरणाच्या माध्यमातून शिक्षण द्यायचं हे सगळ्या सरकारचं धोरण आहे. ही आपल्या राज्याची वस्तुस्थिती आहे. देशभर हे दिसतं, परंतु काही राज्यांनी शिक्षणाच्या बाबत फार कमालीची संवेदनशीलता दाखवली, विशेषतः दक्षिणेकडच्या राज्यांनी. पण परंतु आपल्याकडे महाराष्ट्रात जे स्वतःला पुरोगामी राज्य मानतं ते पुरोगामी राहिलेलं नाही. गेल्या अनेक वर्षाचा माझा अनुभव आहे आणि त्याचीच ही दृश्य अधूनमधून आपल्याला दिसतात, एवढंच सांगेल.
नाही कपिल पाटीलजी, तुम्ही म्हणताय, तुम्ही आता सरकारच्या पलीकडे जाऊन बोलताय, शिक्षक आमदार तुम्ही राहिलेलात, परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. आपल्याकडे शाळांसाठी योजना कमी आहेत का? तर नाही. आपल्याकडे अंगणवाडीच्या इमारतीसाठी निधी येतो, आपल्याकडे डिजिटल शाळेसाठी निधी येतोय, आपल्याकडे शाळेची नवी इमारत बांधण्यासाठी निधी येतो, तरीही गळक्या शाळा, तरीही स्लॅब खराब होत आहेत, पडतायत, त्याच्यात शिक्षक विद्यार्थी जखमी होत आहेत, तरीही शाळेची चांगली इमारत आपल्याला दिसत नाही, शाळा मोडकळीला आलेल्या आहेत. मग हा एवढा निधी येतोय तो जातोय कुठे? याची काही मॉनिटरिंग सिस्टीम असते की नाही? कुणाला याच्यामध्ये दोषी धरायचं? लोकप्रतिनिधींना धरायचं, सिस्टीमला धरायचं, स्थानिक तिथल्या स्वराज्य संस्था आहेत त्यांना धरायचं, शाळा प्रशासनाला जबाबदार धरायचं, नेमकंच बोट ठेवायचं कुणावर?
नम्रताताई, तुम्ही जे म्हणाला निधी खूप आहे, बिलकुल नाही निधी. हा आपला खोटा समज आहे. तुम्हाला माहित आहे की आपल्याला कोठारी कमिशनने सहा ते सात टक्के खर्च करावा असं धोरण आखून दिलं होतं.
बर.
महाराष्ट्र सरकार आज शिक्षणावर किती खर्च करत आहे? एकूण जी डी पीच्या म्हणजे आपल्या एकूण उत्पन्नाच्या फक्त अडीच टक्के, टू आणि खरा आकडा सांगायचा two point thirty eight percent एवढाच खर्च होतोय.
बर.
बिलकुल पैसे नाही आहेत. तुम्ही महापालिकेकडे तर सगळ्यात आपली मुंबई महापालिका प्रचंड पैसा आहे ना. काय स्थिती आहे आपल्या महापालिकेच्या शाळांची आणि अनुदा अनुदानित खाजगी शाळांची?
हम्म. हम्म.
फार वाईट अवस्था आहे. कोणी त्यांना पैसे द्यायला तयार नाही. अहो, शिक्षकांना पगार देत नाही सरकार, तर शाळेच्या इमारतीला पैसे देईल, त्यांना पोहोचण्यासाठी मोटार गाडी देईल, रस्ते बांधून देईल, गळकं छत दुरुस्त करेल. हे सगळं स्वप्न आहे. कोणत्या दुनियेत आपण वावरतो? शिक्षकांना द्यायला पैसे नाही आहेत हे माहिती आहे का?
हम्म.
माझं म्हणणं, नका देऊ इमारत, द्या असू देत गळकं छप्पर, किंवा शिक्षक तर जाऊ दे त्याच्या खेड्यातपर्यंत बसेल ना.
हम्म.
मी अनेक खेड्यात दुर्गम भागामध्ये अगदी जे आपलं पाणी पुरवतं मुंबईला तानसा, तिथल्या एका डोंगरामधल्या शाळेत गेलो होतो. एका आदिवासी मोठं घर होतं त्याचं, त्याने आपल्या घरात शाळा चालवली होती आणि शिक्षक घरात येऊन शिकवत होते. पण हे शिक्षक पाहिजेत ना, एक शिक्षकी शाळा चार इयत्तांसाठी, पहिली, दुसरी, तिसरी, चौथीसाठी शिक.
हम्म.
आणि किती मुलं होती, भरपूर मुलं होती, पन्नास साठ मुलं होती. मी त्यांना विचारलं किती शिक्षक, नाही म्हणे मी एकटाच आहे. सुंदर शाळा सजवली होती त्यांनी, घरातच होती शाळा त्या सरपंचाच्या घरात. कोणी देत नाहीये पैसे. आपल्याला वाटतं पैसे कुठे जातात, पैसे येतात नाहीत.
हम्म. हम्म.
रस्त्यांसाठी पैसे आहेत, शक्तीपीठासाठी पैसा आहे, समृद्धीसाठी पैसा आहे, कारण त्या पैशामध्ये आपलं विकासाचं सगळं मॉडेल हे कंत्राटदारांसाठी बनलेलं आहे. आणि कंत्राटदार आणि राजकारणी यांची जी एक महायुती बनलेली आहे, यातून जो भ्रष्टाचाराचा पूर वाहतोय आणि त्यातून जे महारस्ते बनतायत, म्हणजे भ्रष्टाचाराचे महारस्ते बनतायत, परंतु शिक्षणासाठी छदाम द्यायला तयार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण शिक्षणातून पैसे मिळणार कोणाला? ना कंत्राटदारांना मिळत, ना आणखीन कोणाला कंत्राटदारांना कंत्राट देणार.
हम्म. आपण कपिल पाटीलजी बोला.
नाही, वाघमारे सर जे म्हणतायत डॉक्टर, ते खरं आहे की हा काय त्यांना त्यांची तीनच वर्ष झालेली आहेत, मागची दोन अडीच वर्ष आणि हे आताचे सहा सात आठ महिने. प्रश्न असा आहे की वर्षानुवर्ष जी परिस्थिती आहे ती बदलण्याचा निर्धार तुम्ही करणार आहात की नाही?
हम्म.
दादा भुसे चांगले आहेत का? आहेत ना. चांगलं असून चालणार नाही. दादा भुसेंना दादांशी भांडावं लागेल, म्हणजे अजितदादांशी, आणि बजेटमध्ये तरतूद करून घ्यावी लागेल. माझं म्हणणं, इमारत गळके छत ही बाजूला राहू द्यात, किमान मुलांना शाळेत जाण्याची व्यवस्था ठेवणं आणि शाळेत मुलं पोचू शकत नसतील तर त्या दुर्गम भागामध्ये शिक्षक पाठवणं. शिक्षक जाऊ शकेल, मुलांना एवढा प्रवास करायची गरज नाही, दोन अडीच किलोमीटर शिक्षकांना पाठवलं पाहिजे, नंबर एक. आणि शिक्षकांना जिथे जिथे अ, पूर्णवेळ शिक्षक देणं आणि त्यांचं वेतन देणं हे आवश्यक आहे. आजही महाराष्ट्रामध्ये साठ हजार शिक्षक हे वीस टक्के चाळीस टक्के पगार घेतात. इतकी आपली दुरावस्था आहे. आणि म्हणे तुम्ही, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं का की हे अनुदानित नाही, विनानुदानित आहे, तुम्ही लिहून दिलं होतं. अशा पद्धतीची भाषा केली जाते. शिक्षणाच्या खर्चाची तरतूद जोवर आम्ही करत नाही तोवर हे प्रश्न जागीच राहणार आहेत आणि आपण ही चर्चा करत राहू. किमान आदिवासी भागातील तिथल्या पाड्यांवरती, तांड्यांवरती, वस्त्यांवरती शिक्षक नेण्याची व्यवस्था करणं आणि किमान इन्फ्रास्ट्रक्चर शाळेतलं त्यांना उपलब्ध करून देणं, एवढं जरी तुम्ही केलं तरी प्रश्न कमी होतील. माझी डॉक्टर साहेबांना विनंती आहे की त्यांनी खातं तुम त्यांच्याकडे आहे तेव्हा दादांना सांगून नाही चालणार, शिंदे साहेबांनी सांगावं लागेल, मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटावं लागेल, दादांकडे जावं लागेल आणि सांगावं लागेल की तरतूद करा. किमान या वर्षभरात एकही शाळा शिक्षकाविना राहणार नाही आणि शाळेतल्या ज्या किमान गोष्टी आहेत त्या राहतील, किमान टॉयलेट राहील. फार चांगल्या इमारती पाहिजेत का आज त्याची गरज नाही लगेच, पण परंतु ती प्रायोरिटी तर बनली पाहिजे. शिक्षण द्या, व्यवस्था करा, एवढं जरी आपण करू शकलो तरी खूप साध्य होईल. आपण चांगले लिहू शकत नाही, मुलं चांगलं बोलू शकत नाहीत, इंग्रजीची अडचण आहे, विज्ञान आणि गणितामध्ये आपण मागे आहोत, अन्य राज्यांच्या तुलनेत आपला नंबर शेवटी आहे, शेवटून खा मोजावा लागतो.
हम्म. हम्म.
बिहार, केरळ या राज्यांपेक्षाही आपला नंबर खाली आहे, झारखंडपेक्षा आपला खाली आहे, झारखंडच्या आणि बाकीच्या जवळ थोडासा आहे. पण शिक्षणाच्या बाबत ही जर अवस्था ही बदलण्याची बदलायची असेल तर त्यासाठी सरकारला निर्णय घ्यावा लागेल आणि सांगावं लागेल की आम्ही तरतूद वाढवत आहोत आणि मुलांसाठी पैसे कमी पडणार नाहीत हे सांगावं लागेल. वाघमारे साहेब, तुम्ही आवर्जून दादांकडे जा, दोन्ही दादांकडे जा, शिंदे साहेबांकडे जा, सीएम कडे जा आणि सांगा की किमान यावर्षी यावेळेला ते साको लगेच दुरुस्त करण्याचं किंवा बांध ते झाड जे पडलेलं आहे हे चेरापुंजीला म्हणजे तिकडे काय म्हणे असं नॅचरल झाडात, हा तर तसं आता इथे टुरिझम कशी आहे या टुरिझम इथे
नॅचरल ब्रिजेस असतात तिकडे, तश तशी काहीतरी परिस्थिती ह्या विद्यार्थ्यांसमोर आली आणि ते ते त्याही परिस्थितीत शाळेत जात आहेत, हे कौतुक म्हणायला हवं त्यांचं.
म्हणायला पाहिजे. तर तुम्हाला टुरिझम करायचं असेल तर ठीक आहे, नेऊन दाखवा आमची मुले कशी या झाडावरनं जातात. परंतु त्याच्यासाठी साकव करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत, पण एका साकवाने प्रश्न सुटणार नाही ना. आणि साकवाला फार पैसे कमी लागतात. समृद्धीच्या point zero zero five percent पण लागणार नाहीत सगळी साकव दुरुस्त करायला अख्ख्या राज्यातली. तर ते केलं पाहिजे, फक्त प्रायोरिटीने बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे.
खरंय, हो, अगदी अगदी.
नम्रताताई, ती करायला सांगा यांना, वाघमारे साहेबांना, म्हणजे त्यांच्या सरकार.